वाहतूक पोलिसांचा मोबाईलमध्ये फोटो काढण्यास बंदी. माननीय परिवहन महाराष्ट्र यांनी दिनांक दोन जुलै रोजी विधान भवनात वाहतूक संघटनेसोबत एक बैठक घेतली होती. या बैठकीत वाहतुकीचे नियंत्रण करण्यासाठी वाहतूक पोलीस अधिकारी व अंमलदार हे एकाच वेळी मोठ्या संख्येने वाहनांचे फोटो काढून ते सोयीनुसार ई चलन प्रणालीमध्ये अपलोड करून चुकीचे चालन देतात. याबद्दल परिवहन मंत्री यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. वाहतूक मंत्री यांनी सर्व पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक व वाहतूक शाखांना जारी केलेल्या आदेशानुसार कोणत्याही पोलीस वाहनचालकांची छाया किंवा video real time mobile system या माध्यमातून घ्यायची आहेत. मिठाई व फरसाणसाठी लागणारे सर्व साईजचे बॉक्सेस होलसेल दरात. शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर, कोल्हापूर. अधिक माहितीसाठी या नंबरवर संपर्क साधा.